मित्रांनो, तुमचं एक स्वप्न आहे की आपल्याला एकदम प्रीमियम गाडी घ्यायची आहे आणि ती पण मर्सिडीज गाडी घ्यायची आहे, तर मी तुम्हाला तीच गाडी देणार आहे मित्रांनो. आणि ती देणार कुठे आहे? Car and bike super store इथे. ह्या गाडीचे सर्व डिटेल्स आपल्याला सांगणार आहेत अभिषेक सर. अभिषेक सर नमस्ते.
नमस्कार.
आपल्याला प्रीमियम गाडी हवी होती तर तुम्ही प्रीमियम गाड्या घेऊन आलेला आहात. एकदम तीन गाड्या आपल्याकडे आहेत.
घेऊन आलो.
सर, ह्या गाडीची काय डील राहणार आहे सर?
ही 2013ची गाडी राहणार आहे, फर्स्ट ओनर गाडी राहणार आहे. ही गाडी ए क्लास आहे. ही गाडीची किंमत जर सांगायची म्हटली, फक्त 11,75,000 रुपये आपण कोट करतोय.
ओके.
नेगोशिएबल नक्की होईल. ही गाडी ही मर्सिडीजची ई क्लास असणार आहे, 2010चं मॉडेल असणार आहे. ही सेकंड ओनर मध्ये गाडी असणार आहे अवेलेबल आपल्याकडे. ही फक्त 97,000 चाललेली आहे. गाडीची किंमत सांगायची म्हणली तर फक्त 8,80,000.
आपल्या व्ह्युअर्सना प्रीमियम गाड्या तर दिलेल्या आहे, लो बजेटमध्ये काय आपल्याकडे ऑप्शन आहे?
लो बजेटमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे ना. शेवरोलेटची ही बीट असणार आहे. 2012ची गाडी असणार आहे, फक्त 52,000 चाललेली आहे. गाडी ही आपण रेटपेक्षा रेटमध्ये देऊ. ही गाडी फक्त देऊ आपण 1,95,000.